लिव्ह इनमध्येच राहण्याचा आग्रह धरल्याच्या रागातून संतापलेल्या आई, भाऊ आणि मामाने वैष्णवी हिला बेदम मारहाण केल्याने तिचा मृत्यू झाल्याची भयंकर घटना कोल्हापूरमध्ये घडली होती. मात्र याबाबत आता अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. कोल्हापुरातील देवठाणे तालुका पन्हाळा येथील मठात अमानुष मारहाणीत मृत्यू झालेल्या वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार वयवर्ष चोवीस हिच्या खुनामागे मठाचा प्रमुख बाळकृष्ण महाराज हाच असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. देवठाणे येथे सतरा वर्षापूर्वी निसर्गरम्य वातावरणात श्री नृसिंह समर्थ ज्ञान मंदिर मठाची स्थापना झाली. सध्या मठाचा कारभार पाहणारा बाळकृष्ण महाराज याच्या वडिलांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांकडे जागेची मागणी केली. यानंतर ग्रामस्थ आणि काही भाविकांच्या मदतीने टप्प्याटप्प्याने मठाची उभारणी झाली. याच मठाची जबाबदारी सांभाळणारा बाळकृष्ण महाराज आणि मठाच्या सेवेत वैष्णवी पोवार कार्यरत होती. गेल्या वर्षभरापासून ती महाराजांसोबत वावरत होती. महाराजांची खाजगी मदतनीस अशीच तिची भूमिका होती. काही दिवसांपूर्वी घरी आलेली वैष्णवी रंगपंचमीनंतर पुन्हा महा इथे पुणे इथे महाराजांकडे गेली होती. महाराजांनीच तिच्या आईला आणि मठातील सेवेकरी संतोष अडसुळे यांना पुण्याला बोलावून घेतले होते. तिथेच त्यांनी वैष्णवीला मारहाण करण्याचा सल्ला सेवेकऱ्यांना दिला होता. त्याच्या सांगण्यावरूनच सेवेकऱ्यांनी देवठाणे येथील मठात नेऊन तिला बेदम मारहाण केली. मारहाणीपर्यंत सतत से सेवेकऱ्यांच्या संपर्कात असलेला महाराज त्यानंतर मात्र गायब झालाय. वैष्णवीचा मोबाईल अद्यापही पोलिसांना मिळालेला नाही. तो मोबाईल सेवेकऱ्यांनी गायब केला असावा किंवा महाराजांकडेच असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. वैष्णवीची आई आणि भाऊ यांच्यासमोर तिचे हातपाय बांधून अमानुष मारहाण झाली. मात्र त्यांच्या या माहितीत विसंगती येत आहे. अटकेतील सर्व सेवेकरी महाराजाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला असून संशयित बाळकृष्ण महाराजाच्या अटकेनंतर तिच्या खुनाचे कारण समोर येणार आहे. ते कारण धक्कादायक असावे अशी शक्यता वर्तवली जात आहे. सतराशे ते अठराशे लोकवस्तीच्या पन्हाळा तालुक्यातील देवठाणे गावात महाराजांबद्दल उघडपणे बोलण्याचं धाडस कुणी दाखवत नाही. मात्र त्यांच्या या वर्तनाबद्दल दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. मठाच्या भक्तमंडळातील काही सेवेकरी नियमित महाराजांच्या संपर्कात असतात. त्यांच्या चौकशीतून महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान वैष्णवीची आई आणि सेवेकरी सुरुवातीपासूनच तपासात पोलिसांची दिशाभूल करत आहेत. वैष्णवी आधीच पुण्यात महाराजांसोबत होती, तरीही तिला कोल्हापूर मधून घेऊन गेल्याचं त्यांनी सुरुवातीला पोलिसांना सांगितलं होतं. तिच्या मोबाईलबद्दलची चुकीची माहिती दिली. अजूनही त्यांच्याकडून काही प्रश्नांची उत्तरे मिळत नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय.